Hello guys, Sagar Sakhare, welcome to तुमच्या भावाचं चॅनल. तर आता निघालोय आपण एअरपोर्ट कड आणि गाडी गेलेली आहे पूर्ण आता पॅक आणि निघायचंय लगेच. Let's go. यो जो भैया विशाल, धन्यवाद. विषय ऊ ऊ. आपल्याला या अशा प्रकारे काहीतरी बोर्डिंग पास इथून काढून घेतलेला आहे. यो जोगिंदर, तेरा किलो आहे विषय मला. चौदा किलो काय ना जमते का ते नाही पण होय. ओके, बोला, तुम्हाला कसं वाटतंय आज पहिल्यांदा सर्व फ्लाईट मध्ये बसताय?
पहिल्यांदा या विमानतळावर आल्यामुळे मला खूप खूप आनंद होत आहे आणि
हा.
काढा बाहेर याला.
<laughs>
निघा बाहेर. तुम्हाला कधी का
जास्त विषयच आवडला म्हणलं तर हे बाबा एकदम एकदम राडामध्ये आवडला. ये हे अरे हे आपल्याला अशा प्रकारे बोर्डिंग पास भेटलेले आहे. विषय हार्ड यो हो, आपला सब आता विषयमध्ये डन झालेला आहे. आणि एवढा वाटलं विषय असा झाला की एका बहिणीनं आपलं नाव सांगितलं होतं की आपण तिथं अं, हे करायलोय, काय बोलतोय, ब्लॉग करतोय म्हणून एकाने नाव सांगितलं होतं आपलं. त्याच्यामुळं आपला मोबाईल डायरेक्ट त्याने बंद करायला लावला आणि म्हणलं व्हिडिओ काय दाखवतो म्हणून ते असा विषय झाला. आणि see this flight, yeah, I am so I am so excited. आणि आपल्याला आपल्याला पायलट आहे ही मॅडम, हे मॅडम आहे पायलट आणि आपण जातो ह्या फ्लाईटने. ये हे आपली फ्लाईट.
यहाँ पे सीट नंबर लिखा है सर, ऐसे वीडियो नहीं।
Okay, thank. विषय असा झालेला आहे की आपल्याला अ, सगळ्या सीट लांब भेटलेली आहे आणि जवळ कोणीच नाही.
हम आपको हमारे देश के साथ जोड़ सके। प्रस्तुत है आपके लिए इंडिया बाय इंडिगो। धन्यवाद।
जयपूरच्या एअरपोर्टला आहे आणि आपली फ्लाईट आता अ- अर्धा तासात दिल्लीसाठी आहे. आम्ही त्या लेकरांना एवढं आरडलं, एवढं आरडलंय की आमची फ्लाईटची दीड तासाची, आम्ही पुण्याहून अं, जयपूरसाठी जात होतो. त्याच्यामध्ये ज्यानं जे रपाटा चालू केला आरडायला, कॅ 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 कॅ, की ते डायरेक्ट ना फ्लाईट लँडिंगच्या दहा पंधरा मिनिट अगोदरच शांत बसलं. आणि हे आपलीच फ्लाईट शो करते इथं टी व्हीमध्ये, म्हणजे अर्धा तासात आपल्याला निघायचं डायरेक्ट आता विषय. आणि ते आपले झाले आता हे पास पण आणि आपण जातोय आता आपल्या फ्लाईट कॅट. यो ब्रो.
आता आम्ही जात आहे सेकंड फ्लाईट मध्ये.
यो. आणि विषय राडा झालेला आहे. म्हणजे कसं की आता दो- एका दिवसामध्ये आम्हाला ना दोन दोन फ्लाईट मध्ये बसा भेटलाय.
कनेक्टिंग फ्लाईट होती आमची आणि आता आम्ही निघालोय जयपूर ते दिल्ली.
आणि यो, विषय राडा आहे. हे बघा, इथं आपली फ्लाईट. यो, आणि इथं रात्री ज- जयपूरमध्ये रात्री येऊन असला वक्ता काम झालं, म्हणजे रात्री येऊन काय वक्ता काम नाही झालं, पण इथं असली अं, खराब एसी होती चालू इथं. अं, म्हणजे आमची जर सगळी बॅग वगैरे डायरेक्ट आता ह्याच्यामध्ये एरोप्लेनमध्ये होते, आमच्या सोबत काहीच नव्हतं आणि आम्ही त्याच्यामुळे असला खतरा थंडी वाजत होती की बस. आता आपण आपल्याला याच्यानं जायचंय एरोप्लेन पर्यंत आणि तर चला ये हो. आता ह्या ह्या बस आपल्याला सोडणार आहे आपल्या एरोप्लेन पर्यंत. आपलं एरोप्लेन इथंच आहे, शंभर फुटावर, शंभर मीटरवर सॉरी. आणि इथपर्यंत साठी ही असली एसीची खतरा बस आहे. <laughs> आपल्यासारखे आपण आपण असं पळत गेलो असतो, बट नो, आपण पैसे दिलेले आहेत, त्याच्यामुळं याचा विषयमध्ये आनंद घेऊनच जायचं. यो ब्रो, दिस वन आपली फ्लाईट. यो हो, एरोप्लेन बघा कसल्या पद्धतीचा आहे. युएस एअरफोर्स साप कसला आहे दांडगा भाई, एकदम एकदम सॉलिड. यो, आपल्याला तिकडं रनवे मध्ये तिकडं एक पण एरोप्लेन दिसत नव्हते, पण सगळे इथे लागलेले आहेत भरपूर. यो हो, ये अपना फ्लाइट, यो ब्रो यो. आता डे मध्ये एकदम भारी वाटतंय, भारी. यो हो, ती रात्रपेक्षा सर थोडी मोठी फ्लाईट आहे ना. नाही नाही, तीच वाटतं नंबरच आहे. आपण आलेलो आहे आपल्या फ्लाईट मध्ये आणि आपल्याला जसं ज्या पद्धतीने आपल्याला पाहिजे होतं ना अं, की आपल्याला विंडो सीट ये बार एकदम एकदम विषयामध्ये भेटलेला आहे ए, आणि एक आपल्याला एकदम मदत भेटलेला आहे एकदम भारीमध्ये. एवढं मोठं फ्लाईट आणि आपल्याला एकदम मध्यभागी भेटलेला आहे. ये ब्रो, खाली एकदम आउटस्टँडिंग दिसतंय. You can see. यो हो, कशा तुम्हाला तुमचं ओपिनियन सांगा. तुम्हाला सकाळ सकाळची जी फ्लाईट होती त्याच्यामधल्या एअर हॉस्टेस भारी वाटल्या का आताच्या?
भारी.
कोणत्या भारी होत्या?
सकाळ मधली भारी होती, पण इथली बी एक एकच भारी होती.
एकच भारी होते.
ह्याच्यातली माहिती आहे का मला?
तुमचं काय म्हणणं आहे व्हिडिओच्या?
कोणाला बोल नको.
<laughs> चालतंय चल.
सर्व्हिसला कोण चांगलं ते बोल. हा? सर्व्हिस.
सर्व्हिस सर्व्हिसचं काय करायची?
पण कोणती सर्व्हिस तुम्हाला आवडली? झोप रे.
आता यांनी इथं बटन दाबले तर थिंक सो त्यांनी पाणी आणून आता कशासाठी दाबले बघू द्या.
अगोदर तर त्या खिडकीला होतो मी आणि आता इकडल्या खिडकीला आलो, कारण ह्या साईडनं सगळे सगळे आपलेच भाऊ आहेत, सगळे साहेब पण, मग त्याच्यामुळे काहीच विषय नाही, आपण चेंज करू शकतो. आणि यो ब्रो, आता नितीन भाईचं म्हणणं असं आहे की एअर होस्टेस सोबत फोटो काढायचा आहे, पण मला वाटायला काढू देत नाही. बघू काय होते. हा एक सेकंड बघू लगेच. मी एकदम शांततेपणे एकदम भारीमध्ये सांगितलं की अलाउड नाही, पण भैयानं शंभर टक्के प्रयत्न केला होता की बुवा फोटो काढायचा प्रयत्न काढायचाच म्हणून, पण अलाउड नसल्यामुळं नो प्रॉब्लेम, नेक्स्ट टाइम अशा बक्कळ होणार आहेत आणखी. आता ही कुठं आपली पहिली फ्लाईट होती, आणखी अशा बक्कळ होणार आहेत, बक्कळ एअर होस्टेस येणार आहेत. भैया तर म्हणू नका नको का, बरोबर आहे का?
एकदम बरोबर आहे.
तर आपण आता आलेलो आहे दिल्लीमध्ये आणि तुम्ही बघू शकता दिल्लीचं एअरपोर्ट असला आउटस्टँडिंग मोठा आहे का. हे बघा एका टायमाला बघा, हे फ्लाईट आता एक उडाली आहे, सॉरी गेली आता वर, पुन्हा हे इथं पण आहे, त्याच्या पलीकडं आहे, इथं आहे, आणि हे हे छोटे छोटे पण इथं भरपूर आहे इथं. पुन्हा हे बघा इकडल्या साईडला इथं जे म्हणजे एकदम मोठा एअरपोर्ट आहे आणि विषय गोल आहे, पण आहे ना एकदम एकदम भारी जर्नी झालेली आहे आपली, कारण एकदम सॉलिड मध्ये मज्जा आली, एकदम भारी भारी काम झालेलं आहे. ए गिरिंगारा मेरा भाई ये है. तर इथं आपण डबल स्पीडनं चालायला एकतर ह्याच्यावरून चालतोय आणि म्हणजे नॉर्मल चालायला म्हणजे आपण एक पाऊल टाकायला आणि चार पाऊल पडायला, असा विषय आहे का इथं ना.
पाऊस पडायला. अरे सागर, ए बी सी बी तर लय पुढे आहे तर
मला आता किती म्हणजे आता एक झाली की एक, एक झाली की एक, एक झाली की एक, अशा फ्लाईट येईल आता.
अरे आता तू म्हणल्यासारखं सांगा, आणि डबल हा पट्टा आला बघ.
हे काय आहो का आता ह्यानी आले तर पुन्हा मागून अजून येईल इथं असा विषय मला.
दुसऱ्या बेल्टवर बस बसलो आता.
आता आम्ही आपण तर ते इथं सहा जण होतो आपल्या फ्लाईट मध्ये, आणि दुसरी फ्लाईट होती का त्याच्यामध्ये आपला सोनूभैया होता. सोनूभैया त्यांचा लेट
आणि सोनू भाई काय म्हणायचा, रस प्यायला ये म्हणलं ना.
<laughs> आणि विषय का असा की त्यांची फ्लाईट आपण लेट केल्यामुळं, त्यांची फ्लाईट लेट बुक केल्यामुळं विषय असा झाला की त्यां त्यांना डायरेक्ट फ्लाईट भेटली आणि आपली कनेक्टिंग फ्लाईट होती. आता ती आपली वाट बघत तिथं थांबले तर, आणि जाऊ आपण आता लगेच त्यांच्याकडे.
आम्ही आलो बघ आता. आता इथं पाच ते दहा आहे आणि एक ते चार आहे.
व्ह्यू सगळीकडे असला आउटस्टँडिंग आहे भाई, विषय राडा डम ठीक. आता आपण जातोय लगेज आपला आपला लगेज आणण्यासाठी.
हे हो, welcome दिल्लीचा मेसेज पण.
Welcome to Delhi यो. मला येत नाही की तुम्ही जरा स्पेशल मेंबर आहे की बुवा? हा, मला हे आतापर्यंत एक मेसेज आला नाही तुम्हाला. तिथला राजस्थानचा बी आला आणि इकडला तिकडला उत्तर प्रदेश, उत्तराखंड.
उत्तर प्रदेशचा आला, उत्तराखंडचा आलता.
दिल्लीचं एअरपोर्ट एकदम खतरामध्ये मोठं आहे ना, एकदम भारी आहे. You can see, ही आपल्या दुसऱ्या देशातले ना एकदम. बघा ती लिकरू भारी. हे बघा, six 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 this one American think so. हे आता आपल्या बॅग कुठे येणार आता आपल्याला माहित नाही.
कुठे दाखवावं लागेल.
ये अरे ही माझीच बॅग आहे. हा, I think it's my bag. आपण टाकली होती पुण्यामध्ये आणि आपल्या लखनौमध्ये भेटली नव्हती. अशा अशा प्रकारे आपली पण बॅग आलेली आहे. यो ब्रो, मी सगळ्यात लेट देऊन थेट मध्ये आपली बॅग आलेली आहे. यो अबे घाण कसलं केलं त्यांनी. हा, आणि आपली कनेक्टिंग फ्लाईट असल्यामुळं आपल्याला जयपूरमध्ये भेटली नव्हती बॅग, डायरेक्ट आपल्याला आता इथं भेटली आहे. हे बघा, ही माझी आणि भावाची तर आली आहे, पेट्रोलची पण आली आहे. आता दोन तीन बॅग राहिल्यात, ह्यांच्या नाही पण आल्या तर चालतात. होय बा, तुमच्या बॅग नाही आल्या चालत का? विषय म्हणजे विषय. आता सगळं नितीन भायाच्या बॅगची वाट बघायला, तर सगळ्याची बॅग आले आणि नितीन भायाची एकट्याची बॅग का बरं आली नाही काय विषय माहित नाही. आली का? कोणचे?
लाल वाली, लाल वाली.
ये बात फायनली आलेली आहे. ये हे विषय. मी तर मी दिल्ली गँगचे व्हिडिओ बघतो की जास्त, तर विषय असा आहे की मी त्यांनी इथं दिल्लीमध्ये शक्यतो त्यांचा एक ब्लॉग बघितला होता मी की त्याच्यात अं, बुल होता. तर विषय असा आहे की आता मी कुठं आहे काय माहित नाही आपण, पण कुठं आहे सोनूबा? म्हणजे दिल्ली गँगवाल्याच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये जे बघितलं होतं ना मी, एकदम आउटस्टँडिंग, कारण त्यांनी व्हिडिओ तर खतराच असते थोडा त्यांचे, पण मी त्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं होता आणि मला म्हणजे फ्लाईटमध्ये पण लक्षात आलं होतं की आपल्याला त्याच्यासोबत पण फोटो काढायचा आहे, पण मला तर इथे काय दिसला नाही. Let's go, देखेंगे.
भारी माणूस आहे रे बाबा.
तर आता सोनू भाई पण भेटलेला आहे, कारण त्यांची फ्लाईट त्यांनी आली होती अगोदर, म्हणजे त्यांनी लेट बुक केल्यामुळं त्यांची फ्लाईट डायरेक्ट फ्लाईट होती, आमची इनडायरेक्ट होती आणि लेट पण फ्लाईट होती, म्हणजे त्यांच्यामुळं ये.
आणि लेट लेट होती पण थेट आहे. लेट होती पण थेट होती.
तर आजचा पुढचा विषय असा आहे की आपल्याला रात्री आज जम्मू काश्मीरसाठी निघायचं आहे. आपली ट्रेन आहे रात्री आहे आणि आता हे बॅग वगैरे रूम बघून रूम मध्ये ठेवून आंघोळ वगैरे करून आता आपल्याला दिल्ली फिरायची आहे. तर हा व्हिडिओ आपण इथपर्यंतच ठेवू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.